लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मनापासून काम केले आहे. त्या सर्वांचे आभार मानत अजित पवार यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला तरी त्यांचा उन्माद होऊ द्यायचा नाही. पराभव झाला तरी कोणीही खचून जायचे नाही. हे राजकारणात सर्वांनी लक्षात ठेवावे, असे आवाहन अजित पवार यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईत पार पडली. यावेळी ते बोलत होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाच्या 7 जागा निवडून आल्या होत्या. त्यामुळे त्यापेक्षा जास्त जागा आपल्याला लोकसभा निवडणुकीत मागता आल्या नाहीत, असे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केले. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये आपण 57 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभेत होणार नाही, असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला. आपला कोणताही कार्यकर्ता आणि पदाधिकारी नाराज होणार नाही, अशा सन्मानजनक जागा आपल्याला नक्की मिळतील, असे देखील अजित पवार यांनी म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपात सातारा लोकसभा मतदारसंघ देण्याच्या बदल्यात आपल्याला एक राज्यसभेची जागा मिळाली आहे. मात्र त्यासाठी सातारा जिल्ह्यातूनच राज्यसभेची जागा आपण देणार आहोत. त्या जागेवर सातारा जिल्ह्यातील नेत्याला राज्यसभेवर पाठवण्यात येईल. त्यामुळे इतर कोणत्याही जिल्ह्याने त्या जागेवर दावा करू नये, असे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचा आपला प्रयत्न असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. 10 जूनला आपण 26वा वर्धापन साजरा करत आहोत. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेकांनी प्रवेश केला आहे. त्या सर्वांचा फायदा आपल्याला होईल, असे देखील अजित पवार यांनी म्हटले आहे. 10 जूनलाच वर्धापन दिन सर्वांनी चांगल्या पद्धतीने साजरा करा, अशा सूचना देखील अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मात्र दिल्लीमधील आपला वर्धापन दिनाचा कार्यक्रम मागे पुढे होऊ शकतो, असे देखील अजित पवार यांनी सांगितले आहे.